एखादा असा मित्र आहे की बाबा ज्याच्याकडे शेती बीती आहे, वडिलांची शेती 4-5 एकर आणि त्याच्या डोक्यात चाललं काहीतरी बिझनेस करावा. एखादा बिझनेस करताना सगळ्यात महत्त्वाचं की त्याला दोन गोष्टी पॅरामीटर्समध्ये बसल्या पाहिजेत. नंबर एक की बा जे आपल्या हिंगणगावच्या आसपासच्या भागात उपलब्ध आहे त्याच्यावरती प्रक्रिया करणारा बिझनेस, रॉ मटेरियल.
रॉ मटेरियल थोडक्यात.
दुसरं, नाही तर मार्केट जवळ असणारा बिझनेस. तर आता हा पहिला पॅरामीटर झाला की रॉ मटेरियल जे आपल्या भागात उपलब्ध आहे त्याच्यावरती करावं, राईट. आता दुसरा पॅरामीटर, तुम्हाला शहर जवळ आहे, बरं, याचा अर्थ शहरात लागणारं एखादं प्रोडक्ट बनवलं जाऊ शकतं, बरं आहे की नाही.
हां, बरोबर.
हिंगणगावला बनवलं आणि शहरामध्ये जाऊन विकलं असंही होऊ शकतं,
हो.
शहरामध्ये जाऊन विकलं असंही होऊ शकतं.
हो.
Not compulsory की तो शेती वरतीच आधारित उद्योग असावा किंवा नगरपुरता असावा. म्हणजे समजा अहिल्यानगर आहे आणि हिंगणगावचं अंतर फक्त 10 किलोमीटरचं आहे, तर असंही होऊ शकतं. किंवा मॅन्युफॅक्चरिंगच बिझनेस करावा असं काही कंपल्शन नाही. तुम्ही तुमच्या भागामध्ये ॲग्रो टुरिझम सारखा पण बिझनेस करू शकता. आता नगरच्या आसपास भरपूर झाले बघा, हुरडा पार्टी आपल्याकडे ट्रेंडच आहे, राईट.
हां, झालेलं आहे. गावाकडे मुलं येतं, समजा मुलांची इच्छा असते कोणता तरी बिझनेस चालू करायचा. मग तुम्ही त्यांना काय सजेस्ट करू शकता?
<clears throat> आपण उदाहरण हिंगणगावचं घेऊ, राईट. समजा तू गावाकडे राहतोय आणि एखादा असा मित्र आहे की बाबा ज्याच्याकडे शेती बीती आहे, वडिलांची शेती 4-5 एकर आणि त्याच्या डोक्यात चाललं काहीतरी बिझनेस करावा. एखादा बिझनेस करताना सगळ्यात महत्त्वाचं की त्याला दोन गोष्टी पॅरामीटर्समध्ये बसल्या पाहिजेत. नंबर एक की बा जे आपल्या हिंगणगावच्या आसपासच्या भागात उपलब्ध आहे त्याच्यावरती प्रक्रिया करणारा बिझनेस, रॉ मटेरियल.
रॉ मटेरियल थोडक्यात.
दुसरं, नाही तर मार्केट जवळ असणारा बिझनेस. तर तुला मी उलटं विचारतो की हिंगणगाव भागामध्ये कोणत्या गोष्टीचं उत्पादन होतं,
तसं काही नाही, असं काही नाही. आता कांदा पण करतात, ऊस पण जास्त आहे. त्याच्यापासून काय काय आता नेमकं म्हणजे बाकीचे पिकं पण घेतात, नेमकं हरभरा पण असतो.
बरोबर? हरभरा पण असतो, अजून काय असतं,
आता मग कडधान्य असतात काही आणि काही ज्वारी बाजरीचे पिकं असतात.
बरोबर, सीझन वाईज पिकं असतात.
सीझन वाईज पिकं असतात.
तुमच्या भागात पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणी चांगलं आहे.
पाणी चांगलं, बरोबर. आता हा पहिला पॅरामीटर झाला की रॉ मटेरियल जे आपल्या भागात उपलब्ध आहे त्याच्यावरती करावं, राईट. आता दुसरा पॅरामीटर, तुम्हाला शहर जवळ आहे, बरं, याचा अर्थ शहरात लागणारं एखादं प्रोडक्ट बनवलं जाऊ शकतं, बरोबर आहे की नाही.
हां, बरोबर.
मग हिंगणगावला बनवलं आणि शहरामध्ये जाऊन विकलं असंही होऊ शकतं.
हो.
Not compulsory की तो शेती वरतीच आधारित उद्योग असावा किंवा नगरपुरता असावा. म्हणजे समजा अहिल्यानगर आहे आणि हिंगणगावचं अंतर फक्त 10 किलोमीटरचं आहे, तर असंही होऊ शकतं. किंवा मॅन्युफॅक्चरिंगच बिझनेस करावा असं काही कंपल्शन नाही. तुम्ही तुमच्या भागामध्ये ॲग्रो टुरिझम सारखा पण बिझनेस करू शकता. आता नगरच्या आसपास भरपूर झाले बघा, हुरडा पार्टी आपल्याकडे ट्रेंडच आहे, राईट.
हां, झालेलं आहे.
Not necessary की मॅन्युफॅक्चरिंग करावं. मॅन्युफॅक्चरिंग पहिली प्रायोरिटी असू शकते की समजा कांदा आहे तुमच्या भागात, तर तिथे कांद्याच्या पुढच्या पुढच्या टप्प्यात जर गेलं आपण तर पुढं भाळवणी आहे, तिकडं मार्केट भरपूर आहे. वरती पारनेर पट्ट्यात भरपूर सारा कांदा तयार होतो, बरोबर आहे की नाही?
हो. हो.
तुमच्या भागात दूध दुभता परिसर आहे की शहरामध्ये भरपूर सारं दुधाचं आहे, म्हणजे डेअरी प्रोसेसिंग सारखा बिझनेस होऊ शकतो, ओनियन प्रोसेसिंग सारखा बिझनेस होऊ शकतो, की आपण जसं मगाशी म्हटलं तसं ॲग्रो टुरिझम सारखा बिझनेस होऊ शकतो. अजून इनफॅक्ट याला जोडून जर म्हटलं तरकारीची पिकं आहेत तुमच्याकडं, डिहायड्रेशन सारखा एखादा मोठा बिझनेस उभा राहू शकतो, बरोबर आहे की नाही?
डिहायड्रेशन.
तुमच्या भागात पोल्ट्री फार्मिंग पण होऊ शकतात, कारण तिथं कोंबड्यांचं जे तिथं झालं, अंडे असतील, कोंबड्या असतील, शहराने विकायला येऊ शकतात. शेळीपालन तुमच्या भागात सहज होऊ शकतं.
नाही, समजा जर उदाहरण एखादा मुलगा करतो, आता पोल्ट्रीचा आहे समजा, पण त्याला ते करायच्या टायमाला सेल करायचा हा दृष्टीने तो विचारतो की कसं करावं नेमकं?
हा, सांगतो मी आता. समजा त्यातलं एक मी पुढे सांगत होतो की समजा तुमचा भाग आहे तर तुमच्या भागाच्या पलीकडून बायपासने जर गेलं तर MIDC लागते, बरं? जर MIDCला लागणारे एखादा पार्ट्स बनवणारी जरी फॅक्टरी टाकली तर ती पण होऊ शकते. जर तुम्हाला विक्रीची अडचण वाटत असेल किंवा तुला जर असं वाटत असेल की विक्रीचा प्रॉब्लेम आहे, तर माझं एक साधं सिंपल मत आहे की असाच बिझनेस असावा ज्याचं मार्केट समोर आहे. मग आपण नेहमी म्हणतो आपल्या वेगळ्या वेळीमध्ये दोन प्रकार आहेत, B2B, B2C, right? B2C म्हणजे काय? स्वतःचा ब्रँड करा, स्वतःचा लेबल लावा, मार्केटला विका.
Brand.
पेक्षा मग जर भीती वाटते मार्केटची ना, मग B2Cला जाऊ नये, B2B करा. B2Bचा मिनिंग सांगता येईल तुला काय?
Business to business.
Business to business म्हणजे मी बनवावं आणि मी सप्लायर व्हावं कोणाचं, समोर ज्याला ते रॉ मटेरियल लागतं त्याचं, की बाबा त्याला आहे ना अमुक अमुक मटेरियल लागतं, भले ती MIDCतली कंपनी असेल, की त्यांना अमुक अमुक गोष्ट लागते, मी माझ्या इथं बनवतो, त्या कंपनीला सप्लाय करत राहतो. ब्रिकेट सारखा बिझनेस B2B मध्ये, डिहायड्रेशन सारखा बिझनेस B2B मध्ये, टोमॅटो केचप किंवा टोमॅटो तुमच्या भागात आहे का?
टोमॅटो नाही, शक्यतो कमी प्रमाणे.
कमी प्रमाणे. ओके, पण समजा उदाहरणार्थ टोमॅटो सारखं जर पीक असतं तर आपण त्याचं प्युरी बनवावी आणि पल्पवाल्या कंपनीला सप्लाय करावं. असे बिझनेस जर हिंगणगाव भागात जर तयार झाले, जर मार्केटिंगची भीती असेल तर B2Cतले भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, पण B2B मध्ये जर मार्केटिंगची अडचण असेल तर या पद्धतीने जर सुरुवात केली तर प्रॉब्लेम सुटू शकतो. पण दुसरा मोठा प्रॉब्लेम जो हिंगणगावमध्ये येतो का, मला तुला प्रश्न विचारायचा आहे, तरुण पोरांचा दुसरा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो, सर खिशात काहीच पैसे नाहीत, म्हणजे बिझनेस तर करायचा, राईट?
हां, बरोबर आहे. पैसा नाही पण बिझनेस तर करायचा.
आणि लोकल बँकांमध्ये गेलं तर आपलं काय अकाउंट स्ट्रॉंग नाही,
अकाउंट स्ट्रॉंग नाही, लोन पण नाही प्रोव्हाइड होऊ शकत त्यांना.
बरोबर? इन that केस काय माहितीये का, मग जर पहिले पैसा नसेल तर माझं म्हणणं आहे की स्टार्टअपच पैसा आहे, म्हणजे पहिले पैसेच लागतात धंदा करायला.
हा, उदाहरण तुम्ही आता जसं म्हटले तसं त्यांच्या नावावर शेतीच नाही तर त्यांना लोन पण भेटणार नाही.
हा, व्हेरी गुड. मग याच्यासाठी काय आहे की आता शासनाने आता 2-3 स्कीम आणल्यात, राईट? जसं मुद्रासारखी स्कीम आहे किंवा CMEGP सारखी स्कीम आहे किंवा CGTMS सारखी स्कीम आहे. ह्या ज्या स्कीम्स आहेत, राईट, ह्या स्कीम काय करतात, किंवा ADF सारखी स्कीम आहे, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट फंड्स, ह्या ज्या काही वेगवेगळ्या स्कीम्स आहेत ना, ह्या स्कीममध्ये तुमच्या नावावरती शेती असण्याची गरज नाही, तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न्स असण्याची गरज नाही, तुमचं स्ट्रॉंग पहिलं अकाउंट असण्याची गरज नाही. हां, तुमच्या वडिलांचं सिबिल बिबिल चांगलं पाहिजे, जसं तुझं असेल तर तुझ्या वडिलांचं सिबिल चांगलं पाहिजे किंवा थोडे वडिलांचं ट्रॅक रेकॉर्ड चांगलं पाहिजे, जामीनदार पाहिजे.
तर तुम्ही डेफिनेटली लोनला अप्लाय करू शकता. तिथे 25 ते 50 लाखांपर्यंतच्या तरतूद आहेत. पण चला एवढं मोठं नाही, पण 5-10 लाख रुपयांपर्यंत डेफिनेटली तुम्हाला कर्ज तिथून मिळू शकतं. प्लस सबसिडीचा पण बेनिफिट आहे. पण माझं मत आहे की याच्यासाठी कोणता बिझनेस करू शकतो याच्यासाठी ना नंबर 1 पहिले उलटी प्रोसेस लावली पाहिजे की हिंगणगावच्या मुलांनी पहिले तो मार्केटचा स्टडी केला पाहिजे की मार्केटला काय लागतंय, कशाची डिमांड आहे, नंतर त्याचा गॅप आहे का, म्हणजे डिमांड आणि सप्लायमध्ये गॅप आहे का, की त्याला समजा मी नेपती किंवा मी ओपन मार्केटला गेलो तर याची भरपूर सारी रिक्वायरमेंट आहे. आता जर का उदाहरणार्थ मी जसं तुमच्या गावी आलोय आणि तिथं तर बरचसं इकॉनॉमी सगळी नगरवर डिपेंड आहे, म्हणजे कपडा लत्ता किंवा मेडिकल तिथं फारसं काही नाही, काही झालं की लोक नगरलाच येत आहेत, ते नगरलाच खरेदी करतात.
हां, नगरलाच येतात.
म्हणजे असा तिथं रिटेलचा बिझनेस फारसा मोठा टाकून उपयोगच नाही. हार्डवेअरचं दुकान, कृषी सेवा केंद्र हे ठीक आहे, ते लोकलला जिथे लागतं तेवढं तेवढं मिळतं, पण तिथे रिटेलमधले बिझनेसच टाकले जाऊ नयेत, कारण इकॉनॉमी सगळीकडे डिपेंड आहे. मॅन्युफॅक्चरिंग केलं, पुन्हा मुंबईचं मार्केट प्लॅन केलं, जसं डाळ मिल सारखा बिझनेस आहे, जर तुम्ही हरभरा पिकताय, बेसन सारखा बिझनेस आहे, छान तिथे उभा राहू शकतो, डिमांड आहे, समोर मार्केट आहे नगरचं. प्रॉब्लेम येतो का कुठे येतो? मार्केटिंगचं ज्ञान नसणं, सेलचं ज्ञान नसणं.
बरोबर.
आपल्या खानदानात पहिले कोणी धंदे करणार नव्हतं, बरं जरी करत असले तरी धंदे वेगळे होते. इथं तुम्हाला स्किल सेट शिकणं आहे आणि मग इथं पोरांमध्ये आता शिकण्याची मानसिकता, लोकांना काय वाटतं,
नाही, शिकायचंच नाही भाऊ आम्हाला, डायरेक्ट बसून काय असेल तर सांगा.
हा बसून सांगा, फार कष्ट करायला नका सांगू, वरच्यावर काय असेल सांगा. मधल्या काळात माहिती ते जो प्रकार होत होता की बुवा चहाचे स्टॉल टाकायचे, त्याचं काय आहे की तक तक नाही तिच्या आयला, मी मस्तपैकी माझं टाकलंय, लोक आता चहा घेतात जातात.
चहाचे स्टॉल.
तो बिझनेस हलका नाहीये, कष्ट कमी दिसतात ज्या पोरांना जे उतरतायत, करणारा जो कष्ट करतोय चहा चांगले पैसे कमवतोय, हे लोक बसून राहतात, त्यांना वाटतं काही नाही चहा टाकलं की चालूच जातं, नाही चालू शकत ना. मग तुमच्या शेजारी पण येतं, इकडून पण येतं, तिकडून पण येतं, तिकडून पण येतं. मग हा फॅक्टर तरुण पोरांचा लई प्रॉब्लेम आहे. तो हिंगणगावच्या मुलांमध्ये पण असेल, तो वाळकीच्या मुलांमध्ये पण असेल, तो चिचोंडी पाटीलच्या मुला सगळीकडे असेल. का झालंय तसं? जो त्यातल्या आपला ग्रामीण भागातला जो तरुण कष्ट करतो ते मुलं पुढे जातात, कोणी ट्रान्सपोर्ट लाईनवर काम करतंय. याच्यात एक चांगला बिझनेस सांगतो, तुमच्या भागात पण चांगला चालतो, पारनेर भागातली बरीच मुलं मुंबईत आहेत, बरोबर.
हो.
माझं म्हणणं आहे की आपल्या भागातल्या मुलांनी इम्पोर्ट एक्सपोर्ट सारख्या व्यवसायात जर उतरले, आपल्या इथलचं तरकारी किंवा कांदा, आता नेप्ती मार्केटला मोठं मार्केट आहे आपलं, इथलचं काही प्रोडक्ट घेतलं ते एक्सपोर्ट पर्यंत नाही पोहोचलं तरी ऍटलीस्ट JNPT पर्यंत पोहोचलं, पुणे मुंबई वाशी मार्केटला टाकायला सुरुवात केली, तरकारीचं जरी मार्केट सेट केलं सुरुवातीला पहिला टप्पा, नंतरच्या टप्प्यात आपण बाहेरच्या देशात पाठवायला सुरुवात केली, मोठा बिझनेस उभा राहू शकतो.
हो, मोठं मार्केट आहे.
म्हणजे भांडवली धंद्यांचीच गरज आहे का?
नाही.
फक्त प्रॉब्लेम आहे कष्ट आणि प्रॉब्लेम आहे त्या अभ्यासाची. हे जर दोन फॅक्टर जर कधी सुयोग जर त्या भागात झाले ना तर तिथे ऑटोमॅटिकली नवीन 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 बिझनेस सुरू होऊ शकतात. आणि थोडं थांबण्याची तयारी पाहिजे, लोकांना लय फास्ट पाहिजे, पोरांना 6 महिन्यात झालं पाहिजे, वर्षात झालं पाहिजे, पटकन झालं पाहिजे, हे नाही होऊ शकत, थोडा वेळ लागतो काही गोष्टींना. पण त्या जर पद्धतीने पुढं पुढे गेलो तर कोणी पण डेफिनेटली बिझनेस सुरू करू शकतो.